हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सर्व? आशा आहे की सर्व ठीक असतील. तर मला एक दादाने कमेंट केली आहे की तू सारखंच गरिबी आणि श्रीमंती असले कंटेंट घेलीच आणि काहीतरी नवीन घे असं बोलतायत मला. तर दादा, माझ्याकडं नवीन कंटेंट काहीच नाही आहे. जे आहे ते रिअल परिस्थिती मी टाकलेली आहे. तुम्हाला आवडती नाही आवडती ते तुमची इच्छा आहे बरं का. पण माझ्याकडं कुठलाच कंटेंट नाही सध्या. आणि आणि विषय कसा आहे माहिती आहे का, मी आता सध्या ड्युटी करते, त्यामुळं मला काहीच करता येत नाही ना. गावाकडे जाऊन व्हिडिओ बनवता येत नाही ना, कुठला कंटेंट मला हातावर घेता येत नाही. त्यामुळे मी काय स्ट्रगल करायले तेच मी तुम्हाला सांगत आहे. आणि जे आहे ते सत्य आहे, रिअल आहे माझं. माझं काही बनवा बनवीचं नाही किंवा काही नाही. तर कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडते त्यांनी कमेंट करून नक्की कळवा बरं का मला. मला व्हिडिओ बनवायला आवडेल. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला व्हिडिओ बनवायला बिलकुल आवडेल. मी सारखं सारखं व्हिडिओ अपलोड करत जाईल यूट्यूबला. आणि जर का यूट्यूब तुम्हाला व्हिडिओ माझे आवडत नसतील तर मला बनवू पण वाटणार नाहीत व्हिडिओ. तर भाऊ आणि बहिणींनो, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की खूप कठीण आणि कठोर परिस्थितीतून आज मी स्ट्रगल करत चाललेले आहे. मुलं गावाकडं आहेत. मुलीला शिकण्याची खूप इच्छा आहे, पण मला वाटतं की बाबा आपली ताकद पोहोचते का नाही. माझी मुलगी कुठं मी जर म्हणलं बाहेरगावी हॉस्टेलला शाळेत घालायचे तरी पण ते जायला तयार आहे. आणि ते इतकी समजदार आहे की बस विचारूच नका. ती म्हणते की मम्मी तू काम कर, तू व्यवस्थित राहा, तू चांगली राहा, आम्हाला तुझ्याशिवाय कोणी नाही, असं ते लेकरं हंबरडा फोडतायत. त्या टायमाला ह्या काळजात आग पडते आग. 4 दिवस झालं हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा असं जीवाला खाऊन घेत होते की माझं काही बरं वाईट झालं तर माझ्या लेकरांना कोण आहे हा विचार करत होते मी. आणि एवढं दुखलं तरी माझ्या नवऱ्यानं मला फोन केला नाही, मला विचारलं नाही काय दुखायले तुमच्या मम्मीचं किंवा तुझं काय दुखायले, कशामुळं आजारी आहेस, अजिबात विचारलं नाही. ह्याचा अर्थ माझ्या जीवनात कोण राहिलं नाही आता मला विचारायला, शिवाय माझ्या आई, आई फक्त आई आणि माझे 2 लेकरं. माझी आई माझा देव आहे आणि माझे 2 लेकरं माझं सर्वस्व आहे ह्या सध्याच्या काळामध्ये. तर भावा आणि बहिणीनं मला एकच म्हणायचं आहे की माझ्यासारखी वेळ कोणावरही बैरेवर सध्या येऊ नये. जे आज मी भोगायले ते कोणीच भोगू नये. मला मानसिक आजार झाला आहे म्हणून पण सांगितले डॉक्टरांनी. मला 15 दिवसाला गोळ्यांचा कोर्स करावा लागेल, तेवढ्या पैशाची तयारी ठेवावं लागेल. मी स्वतःवर 1 रुपया खर्च करू शकत नाही, शिवाय 2 लेकरांचा खर्च आहे. मी व्हिडिओ बनवताना जर बोलायचं असले तर माझा चेहरा एकदम छान दिसतोय, पण मधल्यामध्ये असा त्रास होतोय बोलताना की विचारूच नका. पण मला वाटतंय कुठंतरी मी यशस्वी होईल, आज होईल उद्या होईल म्हणत म्हणत प्रयत्न करत इथपर्यंत आणलं आहे मी. तरी बी देव मला आडवं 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 आडवंच यायला लागलाय कुठल्या पण गोष्टीला. का मीच एवढं पाप केलं आहे काय माहिती.
कामावर बी भरपूर त्रास आहेत, भरपूर त्रास देणारे लोक आहेत आणि जिथं तिथं भरपूर त्रास देणारे लोक आहेत. एवढं अवघड झालं आहे. वयाच्या 18व्या वर्षापासून एकटं राहायला शिकले, आईवडिलापाशी राहिले, नवऱ्यानं टाकून दिलं आणि प्रपंच कसा करायचा ते पण मला कळायला लागलं. आणि प्लस एकटं राहणं काय असतं ते मला माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट, अनेक संकटाला तोंड देत चालले, अनेक संकटाला, खूप संकटं यायलेत माझ्या आयुष्यामध्ये आणि मी त्याला तोंड देत चालले, मार्ग काढत चालले. हीच माझी मोठी बाब आहे माझ्या आयुष्यामधली. त्या माझ्या दोन चिमुकल्यासाठी जगायचे मला, नाही तर माझ्या लेकरांचं मात्र होईल म्हणून म्हणून मी ह्या जगाला ठोकरा मारत ठोकरा मारत आजपर्यंत इथपर्यंत. कोण काय बोलत नसेल मला, ह्या वयात एकटी म्हणून कोण बोलत नसेल मला. गावातले बोलते. तुम्हाला माहिती आहे का भावा आणि बहिणींनो, मी गावात गेलते बघा 4-5 दिवसाखाली, गावातला एकही माणूस मला बोलला नाही. का बोलला नसेल विचार करा. एकटी राहते, नवऱ्यानं सोडून दिलंय, घरचे किंमत देत नाही, त्यामुळं माझ्या माहेरचे लोक सध्या मला बोलले नाहीत. मला काय दुःख नाही हो, नाही बोलले तरी, पण मी जोपर्यंत असं सरळ चालत होतं तर अशा माना होते. जेव्हा मी लांब पुढं गेले तेव्हा अशा करून बायका माझ्याकडे बघायला लागले. का व्हिडिओ बनवते ना मी, नवऱ्यानं सोडलं, एकटी एकटी राहते. पण बघा म्हणा, माझं असंच वाईट चिता, परमेश्वर माझी प्रगती करणार आहे एक दिवस आणि माझे मी प्रयत्न सोडणार नाही. आणि मी कोणाकडे लक्ष देऊन जगत नाही. मी स्वतःचा वैयक्तिक विचार करून वैयक्तिक निर्णय घेऊन आयुष्य काढायला लागले. किती बी रांडारंड्यांनी मला त्रास दिला आणि किती जरी वाईट बोलल्या तरी मला भूक पडत नाही. मी कशी माझ्या माझ्या जीवाला माहिती. मी असं हिमतीनं मनगट धरून पुढं चालायला लागले. माझ्यामध्ये ती आहे आणि मी चलणार. आणि देवानं असं होणार होतं वयक म्हणून मला तेवढी शक्ती पण दिलेली आहे. कळालं का तुम्हाला? आणि मला सोशल मीडियातलं काही कळत नव्हतं, सगळ्या गोष्टी शिकले मी, सगळ्या गोष्टी, आणि इथपर्यंत आले. आणि अजून मला भरपूर काही शिकायचे, भरपूर काही शिकायचे मला. एवढ्यातच माझं काही होणार नाही अजून. मला गडी माणसं त्रास देतात, मला बायका त्रास देतात, मला मुली त्रास देतात. कुठं बी जा, मला लई त्रास आहे. चांगल्याच्या राशीला त्रास येतो फक्त. काय राहिलं नाही माझ्यात, वाळून वाळून गेले मी नुसती टेन्शन सगळ्याची आर घोर करून. सासू सासऱ्यानं घराबाहेर काढलं.
आईवडिलाकडं आले. आता भाऊजाई आली. आता भाऊजाईनं आईवडिलानं घराबाहेर काढलं. आता एकटीच राहते आणि प्लस माझे लेकरं माझ्यासोबत नाहीत. ठीक आहे, मी म्हणत नाही माझ्या लेकरांना सांभाळते ती. मला माझ्या आईमुळं माझ्या लेकरांना आधार भेटला आहे आणि मला पण सपोर्ट भेटला आहे. त्यामुळं माझी आई माझा परमेश्वर आहे. देवा, माझ्या आईला सुखी ठेव. तीच माझी माता, तीच माझा पिता, तीच सर्वस्व काही आहे माझं. ज्या आईनं मला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, दोन लेकरं झाले, दोन डिलिव्हऱ्या केल्या माझ्या, एवढं हातावर सांभाळलं, तळ हातातल्या फोडावं आणि आज माझ्या आईच्या नशिबी हे दुःख का? माझ्यासारखी तरुण मुलगी तिच्या दारात राहते किंवा असं लांब राहते, एकटी राहते, तिला किती वाईट वाटत असेल ह्या गोष्टीचं. माझ्यापेक्षा माझ्या आईला किती त्रास आहे त्या गोष्टीचा. आणि मी पण घर सोडलं सोडलं मी घर. मला माझ्या भावाचं वाटोळं करायचं नव्हतं म्हणून मी घर सोडलं. उद्या जग दुनिया म्हणाय नको की हिच्यामुळं संसार मोडला. आणि एखाद्या व्यक्तीला होत तिथं राहायला विचार, घर सोड, मी करून खायले. बाहेर बी भरपूर त्रास आहे मला, पण मी त्या गोष्टीला तोंड हिंमत हिंमत हारली तर गंमत होईल माझी. त्यामुळं मी हिंमत हारली नाही. माझी कमराला बांधून मला लोक पागल समजतेत, हसतेत, मजाक उडवितेत. काय एक नाही, कोण वाईट नजरानं बघते, कोण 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 नीट बोलत नाही. बायका जेवताना लांब जेवाय बसत्यात, मी एकीकडे जेवाय बसते, त्या एकीकडे जेवाय बसत्यात. कधी जेवायला चल म्हणत नाहीत मला. तरी पण मी त्या सगळ्या गोष्टी सहन करत पुढं चलते. का मी म्हणते, आपल्याला कोण नाही, आपल्याला फक्त वरचा परमेश्वर आहे. आणि किती जरी दुखायलं तरी कोणाला सांगत नाही, रडत बसते मी रडत. आणि फक्त ती माझ्या आईला सांगते, माझ्या लेकराला सांगते दुखायलं म्हणून. आणि भावा आणि बहिणीनो, ह्या जगात कोण कोणाचं नाही, आपला हरी आपल्यासोबत. माझा हाच ओरिजिनल कंटेंट आहे मित्रांनो. बघा, माझ्या आयुष्यामध्ये हे चाललंय सगळं. तुमच्या मुलीच्या आयुष्यात हे यायला नको ह्याच्या आधीच खात्री करून घ्या. मुलींना शिकवा, मुलींना घडवा आणि मुलींना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहिल्याशिवाय लग्न पण करू नका. कारण आज मी जर माझ्या शिक्षणात पुरेपूर परफेक्ट असते तर मी आज काहीतरी करू शकले असते, पण माझं शिक्षण नसल्यामुळे आज मी काहीच करू शकत नाही, काहीच.
त्यामुळं आज मला शिक्षणाचं महत्त्व काय असते ते कळायला लागले. परिस्थिती नव्हती हो, आई वडील गरीब होते, त्यामुळं मी शिकले नाही. नाही मला शिकू दिलं. पहिले जुने विचार आईवडिलाचे. पण नवऱ्यानं इतके वाईट दिवस आणले ना माझ्यावर, लई वाईट दिवस आणले. आणि तो मात्र मजेत आयुष्य जगायला लागलाय. पण देव त्याला कधी माफ करणार नाही, कधीच माफ करणार नाही त्या माणसाला देव. जग तू जग, आनंदानं जग. मी कसं तरी त्या दोन चिमणी पाखरांना माझ्याच्यानं होईन तेवढा तोंडात जेवढा चारा बसतोय ना तेवढा त्या लेकराला घालायचा प्रयत्न करायला लागले. अशा नवऱ्याला ना आता जाऊ द्या, म्हणलं असतं पण नको, माझं तोंड नाही सुधत, नाही बोलायचं मला काही त्याच्याविषयी. तर चला भाऊ आणि बहिणींनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.